मित्रांनो नमस्कार, तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओत स्वागत करतो मी. आज आपण पलटवणी ह्या ठिकाणी मैदानासाठी आलेलो आहे. याच्या आधीचं मैदान हरळवरून डायरेक्ट आपण पलटवलीला आलेलो आहे. आजची रात्र ही आपण गाडा मालक असतील किंवा आयोजक यांच्यात पूर्ण घालवणार आहोत, कारण का आपण हरळवरून डायरेक्ट पलटवणीत वस्तीसाठी आलेलो आहे. आणि मित्रांनो, वस्तीला काय मजा असते किंवा काय गोष्टी असतात, काय काय करावं लागतं, कसं जीवन असतं किंवा जीवन म्हणण्यापेक्षा कसे आनंद असतो एक वेगळा गाडा मालकांचा असतो किंवा ते तिथले जे सगळे मंडळी असतात यांच्याबरोबरची रात्र कशी असते ही आज आपण मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तरी व्हिडिओ जेवढी होईल तेवढी शेवटपर्यंत बघा, आवडली असेल तर लाईक करा. थोडासा वेगळा अनुभव असेल, वेगळी व्हिडिओ असेल दररोजपेक्षा, कारण का बरेचदा आपण बैलगाडी शर्यत असेल, त्याच्यानंतर विजेते असतील, मुलाखती असतील, ह्या बघत असतोच. परंतु आज आपण आजची एक वेगळी रात्र बैलगाडा मालक असतील किंवा बैलगाडा शौकीन ह्यांच्याबरोबर पूर्ण रात्र घालवणार आहोत. त्यांचे जे एक काही गोष्टी असतात, मजा काय असते ही आपण त्यांच्यासोबत घालवणार आहोत, करणार आहोत किंवा कसं असतं त्यांचं त्या गोष्टीमधलं जीवन, हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा. मित्रांनो, परटवलीत आलेलो आहेत आपण आणि दादांच्या घरी आपण वस्ती करतोय.
अडवलं मी ते.
त्यानंतर आपण आजच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. मित्रांनी आपण येताना केली होती, 10:30 वाजलेले आहेत मित्रांनो. यायला थोडासा उशीर झाला, हरळवरून आपल्याला परटवलीला यायला उशीर झाला. त्यानंतर थोडीशी राहायची व्यवस्था कुठं किंवा बैलांची व्यवस्था कशी होईल हे बघितलं. मी मित्रांनो तुम्हाला बैल दाखवतो कुठं बांधले आपण, कशी बांधले, झाडाखाली बांधले व्यवस्थित. त्याच्यानंतर जेवण मित्रांनो तुम्ही बघताय, हे आपण जेवण बनवतोय.
लॉंग शॉट मार.
आपले सगळे बैलगाडा शौकीन मित्र आहेत सर्व, सचिन दादा आहे, शुभम दादा आहे, त्याच्यानंतर बाकीचे मित्र ज्या दादांच्या घरी राहिलो होतो त्यांनी आपल्याला थोडीशी व्यवस्था केली. इथं त्यांनी बैल बांधायला दिले आपल्याला. बंटी आहे, बंटीचा हरळा गुलाल झालेला आहे मित्रांनो. वशाचा पण गुलाल झाला, सलग दुसरा गुलाल आहे बंटीचा मित्रांनो, वशाचा आज. त्याच्यानंतर आपण हरळवरनं डायरेक्ट परटवलीला आलेलो आहे मित्रांनो. ज्या दादाने आपल्याला राहायची व्यवस्था करून दिली आहे त्यांच्याशी थोडीशी गप्पा गोष्टी मारणार आहोत मित्रांनो, आणि नंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी कशा असतील त्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आपण ज्या दादाने आपल्याला इथं राहायची व्यवस्था केली, म्हणजेच आपल्याला बैल बांधायला दिले, त्याच्यानंतर आपली बाकीच्या गोष्टी असतील, पाणी असेल, त्याच्यानंतर दुसऱ्या काही गोष्टी आहेत, व्यवस्था ही दादानी केलेली आहे. त्यांचं नाव आपण विचारतो त्यांना. त्याच्यानंतर दादांच्या बरोबर समोरच मैदान आहे. मी तुम्हाला सकाळी वाटल्यास ते दाखवन की कुठे आहे मैदान, कसं आहे, कसं असणार आहे. तत्पूर्वी मी दादांना थोडीशी माहिती करून घेऊया आपण. दादा पण बैलगाडी शौकीन आहेत, बैलगाडी प्रेमी आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी. दादा, आपलं नाव?
मुबारक बलबल.
बरोबर आहे. गाव हरळ, परटवली.
परटवले.
परटवली. दादा, करता काय तुम्ही?
मी गाडीवर असतो.
गाडी असं दादांची स्वतःची गाडी आहे आणि त्याने आपल्याला इथं व्यवस्था करून दिली मित्रांनो. दादांचं सर्वप्रथम मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आपल्याला ही तुम्ही इथं आम्हाला एक आजची रात्र राहण्यासाठी जागा दिलात, व्यवस्था केलात आमची, त्यासाठी खरंच दादा मनापासून आभार. दादा, मला आता एकच सांगा गोष्ट काय होतं की तुम्हाला ह्या नाद आहे म्हणजे आम्हाला बोलण्यावरून सांगितलं तुमच्याकडे छोटी वासरं आहेत, तर कसं म्हणजे कसं बघता तुम्ही ह्या नादाकडं, म्हणजे तुमचं काय दृष्टिकोन आहे की ह्याच्यात तुम्हाला कसं भविष्य घडवायचं किंवा तुम्हाला हा नाद जोपासायचा आहे का, किंवा आता तुम्ही मैदानाबद्दल काय सांगाल, हे मैदान तुमच्याकडे पहिल्यांदाच आहे त्याबद्दल काय सांगाल?
हम्म.
तुम्हाला हे मैदान पहिल्यांदाच होत आहे एवढं नक्की?
हा, पहिल्यांदा.
तुम्ही त्याच्यात काय योगदान, तुम्ही मंडळात वगैरे काय आहे का?
हा, आहे मंडळ.
मंडळात आहे. दादा मंडळात आहे. तुम्ही नियोजन केलं असेल ना ह्या वर्षी पहिलं आहे, त्याच्या आधी कधी, ह्याच्या आधी काय कुठचे छकड्याचे किंवा चिखलीचे झालेत का?
हा, पहिलं. चिखली झाली.
चिखलीचं मैदान कुठे झालं?
हा, आमच्या बाजूलाच परटवली.
परटवलीत म्हणजे बाजूच्या मैदानात. त्यावर तुमची जोडी वगैरे आहे का?
बाजू. हा, होती.
होते. आता तुम्ही छकड्याच्या मैदानासाठी घेतले की कसं काय?
हा, छकड्याच्या मैदानासाठी घेतली.
छकड्याच्या मैदानासाठी घेतले. दादांची पण छकड्याची मैदान जोडी आहे छकड्याच्या मैदानासाठी. उद्या ती धावणार आहे ना?
हा, धावणार आहे.
हा मित्रांनो, मी ती पण जोडी दाखवील तुम्हाला. मित्रांनो, मी दादांना भेटलो, आपण त्यांच्याकडून माहिती घेतली. दादांचं खरंच मी परत एकदा मनापासून आभार मानतो की त्याने आपल्याला इथं चांगली खूप छान व्यवस्था आहे, पाणी आहे, बैलांना व्यवस्था करून दिली आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला झोपायची थोडीफार व्यवस्था करून दिली त्यांनी. मित्रांनो, काय असतं, बऱ्याचदा आपण जिथं जातो किंवा जिथं वस्ती करायची असेल तिथली जर लोक व्यवस्थित चांगली असतील, मिळाली असतील तर बाकीच्या गोष्टी बऱ्याचदा होतात, नाहीतर अडचणी निर्माण होतात मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बऱ्याचशा गोष्टी बघणार आहोत. आता आपण जेवण झालेलं आहे मित्रांनो. जेवणाच्या नंतर आपण बाकीच्या गोष्टी काय असतील, रात्र पूर्ण रात्र मित्रांनो आपण कसं नियोजन असेल किंवा कशा गोष्टी घडतात त्या सगळ्या गोष्टी काय काय असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न असेल मित्रांनो.
त्याच्या गाडीतनं.
मित्रांनो, आपण आता जेवून बसलेलो आहे, निवांत शेकोटी केलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघत असाल त्या साईडला जे हॅलोजनचे लाईट्स दिसत असतील तुम्हाला, तिथं आपण मैदान असणार आहे.
हा पाटील बुकूच तंबाखू
बरेचसे स्टॉल आलेले आहेत आणि आपण इथं शेकोटी करून बसलोय. सगळे मित्रमंडळी आपले बैलगाडा प्रेमी, बैलगाडी शौकीन आहेत. आपली राहायची व्यवस्था मित्रांनो इथं आहे. जे मित्र दादा आपल्याला मगाशी मिळाले, जे आपल्याशी चर्चा करत होते, त्यांच्या घरी आपण थांबलोय मित्रांनो. अगदी बरोबर मैदानाच्या समोर त्यांचं घर आहे मित्रांनो. वस्तीला राहणं आणि नादात असलेले मित्रमंडळींसोबत रात्र घालवणं काय असतं, काय मजा असते, ही आपण आता बघतोय मित्रांनो. ठीक बरोबर मित्रांनो 12:15 वाजलेले आहेत आणि 12:15 वाजता बरेच जण तुम्ही आपण सगळे एरवी मैदानाच्या व्यतिरिक्त आपण झोपलेलो असतो, अंथरुणात पांघरून घेऊन निवांत झोपलेलो असतो. परंतु मित्रांनो उद्या मैदान आहे आणि आज आपण शेकोटी करून बसलेलो आहे अगदी मैदानाच्या समोर मित्रांनो. ही मजा आहे मित्रांनो, बघा. मित्रांनो गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांना शुभप्रभात. हे बघताय आपण बैल, आपले बैलांचा गुलाल कालचा हरळचा तसाच आहे मित्रांनो. आपण तो धुणार आहोत थोड्या वेळानं, आंघोळ गरम पाणी करून त्यांना आंघोळ घालणार आहोत मैदानातला न्यायच्या अगोदर. हे सगळे मित्रमंडळी आहेत. Good morning, good morning. दादांनी ही आपली व्यवस्था केली होती, त्यांचं हे घर आहे दादांचं आणि त्यांच्या बरोबर अगदी समोर हे बघताय तुम्ही मैदान आहे. परटवलीचं जे मैदान होणार आहे हे बरोबर समोर आहे आणि परटवली मैदानासाठी अनेक बैल तुम्ही बघताय, बैल यायला सुरुवात झालेली आहेत आणि गाडा मालक यायला सुरुवात झालेली आहेत. गाड्या बघताय तुम्ही, हे यायला सुरुवात झाली. सकाळचे 7 वाजलेले आहेत मित्रांनो. थंडी थोडी होती, थोडीफार होती. आणि आपण जे इथं जे चूळ बघताय तुम्ही, तिथं आपण जेवण बनवलं होतं रात्रीचं आणि तिकडे दादाने राहायची सोय केली होती आपली. दादांचं खरंच खूप मनापासून आभार, कारण का त्यांनी आपल्याला राहायची व्यवस्था करून दिली, बैलांची व्यवस्था करून दिली. मगाशी म्हटलं जसं की बैलांना आता आपण गरम पाणी करणार आहोत, त्यांना आंघोळ घालणार आहोत गरम पाण्यानं आणि नंतर मैदानावर आपण जाणार आहोत मित्रांनो. आजची व्हिडिओ ही थोडीशी वेगळी होती मित्रांनो, वेगळा अनुभव तुमच्यापर्यंत शेअर केला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.